बातमी येते राजकीय वर्तुळातनं बघूयात. अमित शहांचा तीन दिवसांचा महाराष्ट्र दौरा आता सुरू आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शहा दौरा करणार आहेत. सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्टला ते दौऱ्यावरती येत आहेत. सहा विभागाचा अमित शहा दौरा करणार आहेत, त्यामुळे तीन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर अमित शहा येणार आहेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रमोद, तीन दिवसीय दौरा असणाऱ्या अमित शहांचा कसं बघायचं याकडे?
तन्मय, विधानसभा निवडणुकीला अगदी शंभर दिवसांपेक्षा कमी दिवसांचा कालावधी उरलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती अमित शाह यांचा हा पदाधिकाऱ्यांसोबत असणारा दौरा महत्वाचा आहे. अमित शाह हे प्रत्येक विभागावर ही चर्चा करणार आहेत. महाराष्ट्रातील सहा विभागानुसार ही चर्चा होणार आहे.
हम्म
प्रत्येक विभागाला या चर्चेसाठी अर्धा दिवस दिले जाणार आहे. त्यामुळे विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मुंबई असेल, या सगळ्या विभागामधील जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत अमित शाह संवाद साधणार आहेत. सोळा, सतरा आणि अठरा या तीन दिवसात हा जरी दौरा होणार असला तरी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तिकीट वाटप असेल किंवा पक्षाची तयारी काय झालेली आहे या अनुषंगाने अमित शाह पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधणार आहेत.
हम्म हम्म हम्म
भाजप एक प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीला जरी तयारी करत असली तरी त्या पार्श्वभूमीवरती अमित शाह यांचा दौरा महत्वाचा मानला जातोय. तन्मय,
नक्कीच प्रमोद, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. बातमी येते राजकीय वर्तुळातनं बघूयात. अमित शहांचा तीन दिवसांचा महाराष्ट्र दौरा आता सुरू आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शहा दौरा करणार आहेत. सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्टला ते दौऱ्यावरती येत आहेत. सहा विभागाचा अमित शहा दौरा करणार आहेत, त्यामुळे तीन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर अमित शहा येणार आहेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रमोद, तीन दिवसीय दौरा असणाऱ्या अमित शहांचा कसं बघायचं याकडे?
तन्मय विधानसभा निवडणुकीला अगदी शंभर दिवसांपेक्षा कमी दिवसांचा कालावधी उरलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती अमित शाह यांचा हा पदाधिकाऱ्यांसोबत असणारा दौरा महत्वाचा आहे. अमित शाह हे प्रत्येक विभागावर ही चर्चा करणार आहेत. महाराष्ट्रातील सहा विभागानुसार ही चर्चा होणार आहे.
हम्म
प्रत्येक विभागाला या चर्चेसाठी अर्धा दिवस दिले जाणार आहे. त्यामुळे विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मुंबई असेल, या सगळ्या विभागामधील जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत अमित शाह संवाद साधणार आहेत. सोळा, सतरा आणि अठरा या तीन दिवसात हा जरी दौरा होणार असला तरी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तिकीट वाटप असेल किंवा पक्षाची तयारी काय झालेली आहे या अनुषंगाने अमित शाह पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधणार आहेत.
हम्म हम्म हम्म
भाजप एक प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीला जरी तयारी करत असली तरी त्या पार्श्वभूमीवरती अमित शाह यांचा दौरा महत्वाचा मानला जातोय. तन्मय.
नक्कीच प्रमोद, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.